लोकशाही आहे. उद्याच्या अजित पवार बारामतीत उभा असेल आणि तुमच्यापैकी कुणाला तिथं उभं राहायचं असेल, उभं राहता येतं. दमदाटी करून नाही बाबा चालत. दमदाटी घेऊन, कायदा हातात घेऊन कुठेही कुणाचंही भलं झालं नाही. आज समाजामध्ये काही माणसं अक्षरशः विकृती असल्यासारखं वागतात, हेही आपण ओळखलं पाहिजे. मित्रांनो, मी मगाशी सांगितलं, प्रत्येकाचा काळ असतो. याही जिल्ह्यामध्ये काही काहींची मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी चालल्या. इथं आमची भगिनी उज्ज्वला थिटे बसलेली आहे, त्यांच्यावरही कशा प्रकारचा प्रसंग आला तुम्ही बघितला. लोकशाही आहे. उद्याच्या अजित पवार बारामतीत उभा असेल आणि तुमच्यापैकी कुणाला तिथं उभं राहायचं असेल, उभं राहता येतं. दमदाटी करून नाही बाबा चालत. घटना, कायदा आणि संविधान हे सगळ्यांच्या करता सारखं, त्याच्यामध्ये उजवा डावा करून त्या ठिकाणी चालत नाही. हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आपल्या सगळ्यांना एक मला गोष्ट सांगायची आहे. आता काकासाहेबांनी पण काही गोष्टी सांगितल्या. आता ही जबाबदारी आमचा जयदीप हा पार पाडतोय. एक तरुण कार्यकर्ता आहे, वक्तृत्व चांगलं आहे. काकासाहेबांनी काढलेली शिक्षण संस्था आज उत्तम चाललेली आहे. काही हजार मुलं मुली तिथं शिक्षण घेतात. उभं करायला अक्कल लागते, डोकं लागतं. संस्था मातीत घालायला अक्कल लागत नाही. संस्थेचं उभं वाटोळं करण्याच्या करता अक्कल लागत नाही. आणि त्या गोष्टी काही भागामध्ये होत आहेत, याचा कुठंतरी आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे. काकासाहेबांची विचारसरणी आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे, त्यांची कामाची पद्धत आम्ही बघत आलेलो आहे. मला त्याच्याबद्दल एकच सांगायचं आहे मित्रांनो, अशा पद्धतीनं ही माणसं ज्यावेळेस आपल्याला मिळतात ते आपण आपलं भाग्य समजलं पाहिजे. आज समाजामध्ये काही माणसं अक्षरशः विकृती असल्यासारखं वागतात, हेही आपण ओळखलं पाहिजे. दमदाटी घेऊन, कायदा हातात घेऊन कुठेही कुणाचंही भलं झालं नाही आजपर्यंत. बघा, प्रत्येकाची उदाहरण घ्या, कधी ना कधी तो फुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे. ते फार काळ टिकत नसतं. लोक शांतपणे बघत असतात. योग्य वेळ आली, योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि मस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खड्यासारखं बाजूला काढतात. हे महाराष्ट्रामध्ये गेलेलं.